चाऱ्यामध्ये समजा आता सध्या वाड्या चालू आहे, वाड्या झाले, घास घास आहे, परत खाद्यामध्ये बारली आहे, पेंड आहे, काही पीठ पण देतो.
पेंट.
दोन्ही टाइमच मला 190 लिटर संकलन होत. साधारणतः मला रतिबाला दोन्ही टाइमच मला 110 लिटर रतीब आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेती संकल्प या युट्यूब चॅनलला स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथील म्हैस पालनाच्या शेडवर. दिवसाला 180 ते 190 लिटर दुधाचं संकलन होत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे संपूर्ण चारा विकतचा आहे आणि त्याच्यावरती म्हैस पालन व्यवसाय करतायत. तर त्यांचं दिवसभराचं कामकाज कशा प्रकारे चालतं आणि ते व्यवसायात कशा प्रकारे काम करतात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार,
सर्वप्रथम आहे ना शेतकरी बांधवांना आपलं संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव आहे आकाश यादव आणि मी राहणारा श्रीरामपूर तालुक्याचा आहे, जिल्हा अहमदनगर.
सर, आता आपण हा व्यवसाय कधीपासून करताय आणि याची तुम्हाला कल्पना कशी सुचली?
समजा पिढून पिढून आहे. माझे वडील करत होते, माझे आजोबा करत होते आणि मला पण ह्याच्यात चांगली आवड झाली. म्हणजे मी शिक्षण वगैरे झाले चांगलं नाही का, म्हणजे शिक्षणानंतर हे धंद्यात मी उतरलो नाही का.
साधारणपणे सर, मग तुम्ही या व्यवसायात कधीपासून काम करताय?
मी समजा लहानपणीपासूनच करू राहिलो, म्हणजे जसं म्हणजे अभ्यास पण करायचो आणि हे पण कव्हर करायचो नाही का लहानपणापासूनच. माझं शिक्षण झाल्यावर मी प्रॉपर या धंद्यात उतरलो. म्हणजे त्याच्यानंतर म्हणजे आता मला शिक्षण झाल्यावर समोर 2 ते 3 वर्ष झाले माझे. मग 2-3 वर्ष आम्हाला हे धंदा मला करून झाला.
म्हणजे पूर्ण. सर, आता आपल्याकडे संपूर्ण म्हशी किती आहे टोटल?
संपूर्ण म्हशी माझ्याकडे सध्या तर माझ्याकडे 14 म्हशी आहे संपूर्ण.
सर, मग सर्व म्हशी कोणत्या जातीच्या आहे?
काही मुर्रा आहे, काही मुंबई जातीचे आहे, काही आपल्या वेगवेगळ्या जातीचे आहे, काही सुरती आहे, म्हणजे असे काही मिक्स जाती सारे,
हां हां म्हणजे संपूर्ण मिक्स जातीचे केले.
मिक्स जातीची म्हशी.
साधारणपणे सर, मग यांची खरेदी तुम्ही कुठून केली ती?
यांची खरेदी मी आपल्या घोडेगाव बाजार, काही हरियाणातून असे म्हणजे वेगवेगळ्या जिथून मला पटल्या होत्या मी तिथून घेतल्या होत्या.
हा, म्हणजे जिथं जिथं भेटन तिथून तिथून तुम्ही खरेदी.
हा, म्हणजे जिथं मला म्हशी पाहायला म्हणजे जिथं आवड झाली माझ्या म्हशीची, मला ही म्हैस चांगली वाटली.
हां हां
आणि काही घरच्या पण पारड्या आहेत त्याच्यात,
म्हणजे काही घरच्या पण तयार केलेल्या आहेत.
काही घरच्या पण तयार आहे त्याच्यात.
सर, आता एवढ्या म्हशी किती जण सांभाळतात साधारणपणे?
2 जण.
2 जण.
हो.
साधारणपणे दिवसभराचे कामकाज कशा प्रकारे चालतंय?
दिवसभरात काम सकाळी 5 ते सकाळी 9 वाजेपर्यंत म्हणजे, आणि संध्याकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत.
हां हां आता एवढ्या म्हशींसाठी चाऱ्यामध्ये काय काय देताय मग?
चाऱ्यामध्ये समजा आता सध्या वाड्या चालू आहे, वाड्या झाले, घास घास आहे.
सुका चाऱ्यामध्ये काय काय?
सुका चाऱ्यामध्ये सध्या काहीच नाही. सुका चाऱ्यामध्ये भुसा भुसा आम्ही मिक्स देतो, म्हणजे असं सीझन मध्ये म्हणजे म्हणजे थंडी काळात फक्त वाड्या देतो आणि ते बाकीच्या सीझन मध्ये भुसा आणि घास आणि ऊस मिक्स.
हां बाकीच्या सीझन मध्ये. हां सर, आता संपूर्ण चारा घरचाच आहे की विकतचा आहे मग?
चारा विकतच आहे, संपूर्ण चारा विकत आहे.
संपूर्ण चारा विकतचा आहे. तर आता तुम्ही सांगितलं की संपूर्ण चारा विकतचा आहे, तर मग दिवसाला साधारणपणे किती चारा लागतो?
मला 800 शेकडा लागता.
800 शेकडे. साधारणपणे मग किती रुपयाचा चारा लागतो रोज?
साधारणपणे मला 1000 रुपये चारा लागतो.
खाद्यामध्ये काही काही देत आहे मग?
खाद्यामध्ये पेंड आणि पीठ आणि आपलं बार्ली.
आता भरपूर शेतकऱ्यांना शंका आहे की बार्लीचे काही साईड इफेक्ट पण असतात, मग याविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता?
तर सध्या ते म्हणजे बार्ली हे गायांसाठी चांगलं नाहीये. बार्ली म्हशींसाठी एकदम म्हणजे चांगले आहे. म्हशी कसे आपल्या रट असतात नाही का, मग त्यांचे पाचन शक्ती वगैरे त्यांची गायांपेक्षा चांगली असती.
जास्त जास्त
म्हणजे हे म्हणजे बार्ली म्हणजे मिक्स मध्ये थोडं दिलं तर म्हणजे काहीच म्हणजे असं दुधात आपल्या चांगली वाढ होती.
म्हणजे मिक्स प्रमाणात दिलं पाहिजे बुवा.
हा प्रमाणात द्यायचं म्हणजे दुधात वगैरे चांगली वाढ होती.
साधारणपणे आता रोजचं दूध किती संकलन होतं आपलं?
माझं दोन्ही टाइमच मला 190 लिटर संकलन होतं.
सर्व दूध डेअरीला आहे का काही रतिबाला वगैरे?
नाही, रतिब आहे त्याच्यात आणि डेअरी काही डेअरीला आहे आणि रतिब आहे.
रतिबाला किती लिटर जातं साधारण?
साधारणतः मला रतिबाला दोन्ही टाइमच मला 110 लिटर रतिब आहे.
रतीब साधारणपणे मग आता रतिबाला रेट काय मिळतोय?
60 रुपये.
60 रुपये. आणि डेअरीला
डेअरीला मला पण 60-70 असे रेट पडून जातं ॲव्हरेज म्हणजे डेअरीला म्हणजे.
म्हणजे ॲव्हरेज राहतं बा. आता कसं आहे, दुग्ध व्यवसाय म्हणलं आणि गाई पालन म्हणलं की त्याचे गाईचे दूध रेट कमी जादा होतात, तर मग याचं रेट फिक्स राहतात की काही कमी जादा होतात?
हा, आपल्या रतिबाला हे आपल्या रेट फिक्स असतं आणि डेअरीचं जास्तीत जसं गायांचं कमी होतं तसं म्हशींचा भाव कदाचित जास्त कमी नाही होत. म्हणजे कमी झालं लई एक 10 पैसे 20 पैसेच कमी होता, म्हणजे असे लिटर मागे कमी नाही होत.
म्हणजे जास्त प्रमाणात कमी नाही होत
ते गायांचं आपलं कसं आहे जास्त प्रमाणात कमी होऊन जातो, दुधाचे रेट पडतात. आणि मशीनचा तसं नाही, मशीनचा रेट चांगले हाय हाय राहतं चांगलं, म्हणजे गायींपेक्षा जास्तच राहते मशीनचे रेट, स्थिर राहतं.
म्हणजे स्थिर राहतं बा.
म्हणजे
सर, आता आपल्या गोट्यावर साधारणपणे कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती लिटर दूध देणार म्हैशी?
माझ्या साधारणपणे माझ्या गोठ्यात कमीत कमी 10 ते आणि जास्तीत जास्त 15-16 लिटरची म्हशी आहेत माझ्याकडे गोठ्यात सध्या माझ्या. आता ही समजा ही मुंबई जात म्हैस आहे, हिची कॅपॅसिटी 11 ते 12 लिटरची आहे. मग ही म्हैस तुम्हाला साधारणपणे 75 ते 80 हजार रुपयेपर्यंत भेटून जाईल. साधारणतः ही गुजरातची म्हैस आहे, हिची दुधाची कॅपॅसिटी आहे 13 ते 14 लिटर दूध. आणि ही तुम्हाला गुजरातमध्ये घ्यायला जाते, ही तुम्हाला म्हैस 1 लाख 5 ते 10 हजारपर्यंत ही म्हैस तुम्हाला भेटन. आणि हिची मिल्क कॅपॅसिटी 14 ते 15 लिटर आहे.
आणि आपल्या भागात काय रेट आहे तिचं मग?
हे जर कधी आपल्या लोकल भागात गेली तर ह्याची किंमत तुम्हाला 1.15 ते 1.20 पर्यंत जाईल. ही मुर्रा म्हैस आहे, हिला साधारण ते 16 ते 17 लिटर दूध 16 ते 17 लिटर दूध देते ही म्हैस. ही म्हैस तुम्हाला कदाचित 1 लाख 20 ते 25 पर्यंत भेटेल तुम्हाला ही म्हैस.
आता ही म्हैस तुम्ही हरियाणावरून आणली होती का?
ही म्हैस हरियाणावरून आणली होती मी.
साधारणपणे मग म्हैस जास्तीत जास्त किती लिटर दूध देऊ शकते मुर्रा?
मुर्रा म्हशीची कॅपॅसिटी कमीत कमी 20 ते 22 लिटर पर्यंत आहे आणि 20 ते 22 पर्यंत मुर्रा म्हैस दूध देऊ शकते. आपल्या ही मुर्रा म्हैस साधारणपणे आपल्या हे खुराकावर डिपेंड असतं. तुम्ही जर कधी खुराक तिला जास्त दिला तिथे तुम्हाला जास्त दूध काढन. समजा ही तिची दुधात पण वाढ होती आणि त्याची क्वालिटीची पण वाढ होती.
मग
तुम्हाला डेअरीमध्ये टाकलं असेल तुम्हाला हे तुम्हाला खाद्य वगैरे तुम्हाला चांगलं द्यावं लागेल. अजून माझ्याकडं गुजराती आहे, म्हणजे गुजरातची आहे, म्हणजे अजून तुम्हाला सांगतो मुंबई आहे आणि काही माझ्या सुरती म्हशी आहे.
आणि काही मुर्रा.
म्हणजे असे वेगवेगळे क्वालिटी आहे म्हशींचे माझ्या. आता समजा तुम्हाला आता नवीन गोठा करायचा असेल, तुम्हाला म्हशी घ्यायचं असेल तर तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला गव्हाण चांगली बांधावं लागेल आणि म्हशीची बसायची सुविधा चांगली करावं लागेल. कारण ते म्हशीची बसायची सुविधा झाली ती तुम्हाला दुधात वाढ देईन, अजून तुम्हाला दूध चांगलं निघन हे. आणि तुम्ही गव्हाण घेताना म्हणजे अशी चारा खाणारी गव्हाण घेताना तुम्ही चांगली स्पेस द्यायची, कारण हे स्पेस दिले म्हणजे इकडची म्हशी तिकडं जाणार आणि तिकडची म्हशी इकडे येणार. साधारणपणे काय होतं, आपण छोटी गव्हाण करून घेतो, छोटी गव्हाण करून घेतली का मग पलीकडच्या म्हशी या म्हशींपेक्षा शिंग गुंतून घेता, म्हणजे आपल्याला ते नाही करायचं.
हा, भांडणं वगैरे.
म्हणजे स्टार्टिंगलाच आपली गव्हाण मोठी घ्यायचं, कारण एकदा बांधली तर तोडता येत नाही. म्हणजे पहिलेच चांगली करून घ्यायची, गव्हाणची सुविधा पहिले चांगली करायची आणि बसायची सुविधा चांगली असली पाहिजे, म्हणजे दुधात वाढ होईल तुमचा, मस्टडीचे प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. आणि मागे चांगली स्पेस द्यायची, म्हणजे म्हशींचे पिल्ल पण त्याच्यात ऍडजस्ट होता. म्हणजे
आता सर तुम्ही म्हणले की मस्टडीजचा प्रॉब्लेम नाही, तर मग या म्हैस पालनात मस्टडीजचं प्रमाण कसं आहे सर?
म्हशीच्या पालनात मस्टडीचं प्रमाण फार म्हणजे गायींपेक्षा फार कमी आहे. म्हणजे गायांना जर कधी अगर 100 पेक्षा 50% मस्टडीज होती आणि म्हशींना 100 पेक्षा 90% मस्टडीज नाही होत. फक्त 10% जे म्हशी आहेत ते कदाचित म्हणजे एखाद्या वेळेस जर कधी त्यांना फिवर आलं, म्हणजे असं मिल्क फिवर आलं हे, मग ते त्यावेळेस त्यांचं मस्टडीची शक्यता जास्त असते.
जास्त असते. सर आता यांचं पाण्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं?
पाण्याची सोय आहे जे आपण हौद केलेला आहे, ते हौदीमध्ये आपण साधारणपणे शेवाळ नाही लागावं आणि त्यांना कॅल्शियम भेटावं त्याच्यासाठी आपण हौदीचं साईडनी चुना लावलेला आहे. म्हणजे ते पाण्याने म्हशींना कॅल्शियम पण भेटतो आणि जी आपल्या ते शेवाळचं प्रमाण आहे ते आपल्याला रोज रोज टाकी धुवावं नाही लागत, आपलं काम पण वाचतो आणि हे आपल्या म्हशींचं कॅल्शियमचं पण हे होतं, कॅल्शियम मध्ये वाढ होती म्हशींची.
सर आता तुमच्याकडे सध्या 15 म्हशी आहेत, तर भविष्यात किती म्हशी करण्यापर्यंत टार्गेट आहे?
साधारणतः माझ्याकडे सध्या 15 म्हशी, भविष्यात मी 40 ते 50 म्हशीचं माझा नियोजन आहे.
तर आता जे नवीन शेतकरी व्यवसाय उतरू इच्छितात तर मग त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता की किती म्हशींपासून सुरुवात केली पाहिजे आणि कसं नियोजन केलं पाहिजे?
नवीन शेतकऱ्यांनी जर कधी म्हशींचा विचार आहे त्यांचा चांगला करायचा म्हणजे त्यांनी साधारण ते 5 म्हशी आणाव्या त्यांनी.
हं.
आणि साधारण ते कदाचित जर कधी 5 म्हशी आणि त्यांची बांधे वगैरेची सोय, गोठा वगैरे त्यांना चांगला पाहिजे. आणि तुम्ही जर कधी तुम्ही 5 म्हशींचा आहे ते तुम्ही परत तुम्ही हे म्हशी जर का दुधाला कमी पडल्या मग त्यांनी परत 2 ते 5 म्हशी आणू शकता.
हं, हं. आणू शकता बा.
म्हणजे म्हणजे आपलं सर्क्युलेशन चांगलं एकदम असेल, म्हणजे तुम्हाला वर्षाचे 12 महिने तुम्हाला कंटिन्यू तुम्हाला नफा वगैरे चांगला भेटेल.
कंटिन्यू दूध चालू राहील.
जर कधी हे आपल्या 6 महिने जर कधी ह्या म्हशी तुम्हाला कदाचित तुम्ही 6 महिने चांगलं दूध देतील ह्या, त्याच्यानंतर दुधातून घट व्हायला लागते यांची.
सर मग हं, हं.
मग तुम्ही जेव्हा घट झाल्या हे म्हशी समजा गाभणी झाल्या जशा, मग तुम्ही दुसऱ्या म्हशी चांगल्या म्हशी मग त्याच्यात 5 म्हशी अजून टाका, म्हणजे नाही का तुमच्या धंद्यात अशी चांगली वाढ वाढ होत जाईल.
हं, हं.
म्हणजे अशी
सर आता शेतकऱ्यांनी मग लोकल व्हरायटी घ्यायला पाहिजे का ज्या बाहेरच्या मुर्रा वगैरे ते आणायला पाहिजे?
शेतकऱ्यांनी लोकल व्हरायटी नाही घ्यायला पाहिजे. जसं लोकल व्हरायटी आपल्या हे जास्त दिवस दुधाला टिकत नाही. जसं आपल्या मुर्रा म्हशी आणल्या आणि तुम्हाला सांगतो जाफऱ्या म्हशी आणल्या हे आणि बंबई म्हशी आणल्या हे दुधाला चांगल्या असतात.
हं.
म्हणजे लोकल म्हशी हे जास्त दूध केले ती जास्त दूध नाही देत आणि ते साधारणपणे गरम असतात, म्हणजे असे पिळायला ते ताण देतात ते आपल्या लोकल म्हशी.
थोडं त्रास देतो.
हे रतिबाला दिलं तर हे तुम्हाला भाव एक भेटन, जसं 60 रुपये तुमचा रतिबा आहे, जर कधी तुम्हाला ते रेट 12 महिने भेटन. डेअरीचे रेट हे ते उतरता आणि चढता रेट असता, म्हणजे आपला रतिबा धरलं तर हे तुमच्या डेअरीच्या धंद्याला खूप फायदेशीर आहे.
फिक्स रेट राहतो बा एक.
हा म्हणजे हे रतिबाचं हे तुमचा फिक्स रेट असतो, म्हणजे डेअरी धंद्यासाठी फिक्स रेट असला म्हणजे तुमच्याला ते नाही होत. आणि डेअरीचं दूध आहे तुम्हाला तिकडं घट पण होती वाढ पण होती, म्हणजे असं डेअरी दूध आहे आणि तुमच्याकडे कंटिन्यू तेवढं दूध नसतं.
हं, हं.
म्हणजे रतिबा असलं तर आपल्याकडे कंटिन्यू दूध असलं तर मग कंटिन्यू दूध आपल्या हे रतिबाला देऊ शकतो आणि चांगले प्रमाणे आपले नफा मिळवो.
नफा मिळतो. सर आता संपूर्ण चाऱ्याचा खर्च वाजा जाता, महिन्याकाठी किती निव्वळ नफा राहतो?
मला हे 15 म्हशीमध्ये खर्च पूर्ण मला समजा पूर्ण खर्च भागून मला 50 ते 60 हजार रुपये कदाचित मला उरतात. जर कधी हे चाऱ्याच रेट कमी असला तर मला कधी कोणत्या महिन्यात 70ही वाचून जातं आणि चाऱ्याच रेट वाढ असेल मला कधी 50 येऊन जातं. म्हणजे असे माझ्या रतिबाचे सर्क्युलेशनवर आहे. जर तर मला रतिबा आहे चांगले वगैरे मग मला हे 15 म्हशीमध्ये 60 ते 70 हजार रुपये प्रॉफिट भेटतं मला महिन्याला.
तर तुम्ही अतिशय छान माहिती दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओमध्ये काही प्रश्न राहिले असेल तर तेही कमेंट करून कळवा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत आपण ते कव्हर करू. चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटू अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.